नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण मटकीच्या डाळीची आमटी करणार आहोत. कारण मटकी तर आपण हमेशाच करतो, पण म्हटलं डाळीची पण आमटी करावी, कारण गावाकडे भाजीला काय नसलं की संध्याकाळचा हाच हाच बेत असतो, म्हणजे हीच आमटी करतात. तर खूप छान टेस्टी लागती. तर चला तर सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला किती आमटी करायची ह्या हिशोबाने डाळ घ्यायची. तर मी इथं तीन ते चार माणसाच्या हिशोबाने घेतलेली आहे. तर कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, ओलं नारळ घेतला इथं, तुम तुम्ही खोबरं पण घेऊ शकता. तर इथं आपल्याच नारळाचा आहे हा नारळ, लसूण घेतलेला आहे आणि आलं घेतलेलं आहे आमटीच्या हिशोबाने. चला तर मग आता इथं सगळ्यात अगोदर मग आपण एक पातेलं ठेवलं गॅसवरती गरम करायला. त्याच्यात हमेशा जेवढं तेल टाकतो आपण ना तेवढंच टाकायचं, एक्स्ट्रा नाही टाकायचं. आणि त्यानंतर मग तेल गरम झाले की जिरी मोहरीची फोडणी मारायची. जिरी मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यात कढीपत्त्याचं एक पान टाकायचं आणि कढीपत्ता तडतडला की परतला की मग आपण त्याच्यात एक कांदा बारीक कापून घ्यायचा, होता होईन तेवढा बारीक कापायचा, म्हणजे लवकर परततो परततो. आणि कांदा परतला की मग चांगलं मस्त गुलाबी, हलका गुलाबी होऊन द्यायचा, म्हणजे छान लागती भाजी. आणि मग टोमॅटो बारीक कापून टोमॅटो घ्यायचं. इथं तुम्ही पेस्ट पण करू शकता, पण हे टोमॅटो पण परततं चांगलं. टोमॅटो चांगलं परतलं की मग त्याच्यात आपण जे एका साईडला लगेचच हे लसूण, अद्रक आणि नारळ ह्याची वाटण करून घेतलेलं आहे. एक कांदा आणि टोमॅटो परतेपर्यंत मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. आणि कांदा आणि टोमॅटो परतले की आपण ती पेस्ट टाकून घ्यायची, परतून घ्यायची मस्त अशी छानपैकी. आता वाटण चांगलं परततोय तोपर्यंत आपण दुसरी कामं उरकून घ्यायची आणि मधून मधून हलवत राहायचं, म्हणजे कधी कधी खाली खोबऱ्यामुळं लागतं. तर आता ह्याचा मी ह्याच्यानं चांगलं तेल सुटायला लागलं की मी घरचं हे काळं तिखट आहे जे आपण ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर एकदम मस्त झालेला आहे. दोन चमचे मी काळं तिखट टाकलं, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धनिया पावडर टाकली, हे पण चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मी मटकी धुवून घेतली दोन पाण्याने स्वच्छ. अगर तुम्हाला जर ना अशी नाही जमली ना तर तुम्ही अगोदर डाळ पण शिजवून घेऊ शकता किंवा त्याला भा डाळीला भाजून थोडीशी आबडधोबड कुटून पण डायरेक्ट करू शकता. तर आता डाळ परतून घेतलेली, आता त्याची मी एक वाफ काढून घेते आणि वरती पाणी गरम व्हायला ठेवते मी. तर पाणी गरम झालं की ना मग आपण त्याच्यात टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं, कारण गार पाणी टाकलं तर मग ती डाळ शिजायला टाईम लागतो आणि दांडारते डाळ. तर आता पाणी टाकलेलं आहे, आता एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परत सेम प्रोसेस तशीच करायची, झाकून ठेवायचं आणि वरनं पाणी वतायचं आणि डाळ शिजवून घ्यायची आणि गरम पाणीच टाकायचं.
डाळ शिजायला काय एवढा टाईम लागत नाही, पटकीनं शिजते आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. तर डाळ एकदम मस्त लागते, एकदा नक्की करून बघा. आणि भाजीला नसलं तर एकदम मस्त पर्याय आहे. आणि ज्यांना आमटीशिवाय ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी पण ठीक आहे. परंतु गावाकडे कसं भाज्यांना खूप प्रॉब्लेम असतो, रोज रोज त्यांना जमत नाही ताज्या ताज्या भाज्या आणाया, ते आठवड्यातून एकदाच भाज्या आणतात. चवीनुसार मीठ टाकायचं, चांगली रटरट उकळून द्यायची, मधून मधून बघायचं की शिजली की नाही ती. तर अजून थोडीशी कच्ची आहे तर मी शिजून देते थोडीशी अजून. धीमी आच करायची म्हणजे आरामशीर शिजते दुसरं काम होईपर्यंत. तर माझी आता डाळ शिजलेली आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि मस्त अशी झालेली आहे. भातावर खावा, भाकरीवर खावा, काला करून किंवा चपातीवर जरी खाल्ली तरी एकदम मस्त लागते, पोट भरते. तर एकदा नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.